श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
महावितरण खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. राज्यमंत्री यांच्यासह कोकणातील आमदारांची बैठक झाली. समस्यांबाबत आम्ही लक्ष वेधलं असून खात्याचे सचिव आमच्या संपर्कात आहेत. समस्यांचे वर्गीकरण करून कामाला प्रारंभ झालाय. आरोग्याबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं उर्वरित बांधकाम सुरू झालंय. सगळी कामं मार्गी लागतील असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
आता जवळपास चीफ म्हणजे सचिव पॉवर डिपार्टमेंटचे स्वतः बोर्डीकर मॅडम, कारण का हे खातं सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे, राज्यमंत्री सौ बोर्डीकर मॅडम आहेत, त्यांनी सचिवांबरोबर आणि सगळ्या डेलिगेशन अधिकाऱ्यांच्या डेलिगेशनबरोबर आमची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये योगेश कदम होते, केसरकर साहेब होते, आम्ही दोन पाच आमदार अजून होतो. त्या मिटिंगमध्ये एक प्लॅन ठरला की दुरुस्तीची कामं कुठे कुठे करायची आहेत, नवीन कामं कुठे करायची आहेत, सबस्टेशनची कामं कुठे करायची आहेत आणि अंडरग्राऊंडची कामं कुठे करायची आहेत, ह्याचं वर्गीकरण झालं. आजपर्यंत मी माझ्या मतदारसंघाचं प्रेझेंटेशन केलं म्हणून मी तुम्हाला माझं सांगू शकतो. केसरकर साहेबांनी केसरकर साहेबांच्या मतदारसंघाचं केलं. हे वर्गीकरणच झालं नव्हतं. ते वर्गीकरण ह्या मागच्या दोन महिन्यामध्ये, आत्ता हे जे अधिवेशन पावसाळी संपलं त्याच्यामध्ये आणि आत्तामध्ये ह्या दोन मिटिंगा झाल्या. त्या त्या स्तरावर सचिव आमच्याशी कंटिन्यू टचमध्ये. आता मध्ये सबस्टेशनचं काम आम्हाला मान्य करून दिलं, आम्हाला अंडरग्राऊंड केबलिंगचं काम मान्य करून दिलं, दुरुस्तीच्या कामांसाठी आमच्याकडे पैसे आले, प्रत्येक मतदारसंघामध्ये आले. ते आकडे मी तुम्हाला डिपार्टमेंटकडून घेऊन देतो, तुम्हालाही आर टी आयमध्ये मिळतील ते. आरोग्याचा विषय मी मेडिकल कॉलेजचा मी घेतला होता, मी पाहणीला गेलो होतो. आता बांधकाम सुरू झालेलं आहे, अकरा लाख फुटाचं बांधकाम तिकडे होणार आहे. आणि जी व्यवस्था होती आता काही अधिकारी तिकडे वाढवले. आमची एकदा तिकडे जी काय जे भाषण झालं, मी म्हणत नाही की माझ्यामुळेच झालं असेल, पण जी काय व्यवस्था बदलली, आता तिकडे कर्मचारी वाढवले, आता सिव्हिल सर्जनच्या बाजूला खुर्ची अजून एक वाढवली त्याच लेवलची, डीनच्या लेवलची, आणि व्यवस्थापन कमिटी जी अगोदर नव्हती त्याच्यामध्येही काही लोकांना त्याच्यामध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. ग्रेड थ्री, ग्रेड फोरचे पण काही कर्मचारी त्याच्यामध्ये वाढवलेले आहेत. आणि मेडिकल कॉलेजची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चरच्या व्यवस्थेसाठी आता पैसे आलेले आहेत. तुम्ही माहिती करून घ्या, त्याचं एक काम आता तुम्ही साईटवर गेला तर त्याचं काम तुम्हाला सुरू झालेलं दिसेल. म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारला या दोन कामांचं काय झालं, ती सगळी कामं आता मार्गी लागलेली आहेत, जी आम्ही त्यांच्यासमोर लिस्टच्या माध्यमातून त्यांच्यासमोर उपस्थित केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.